चष्मा आहे, मला रात्रीचे कमी दिसतं. कमी दिसतं म्हणजे दिसतं, पण अंधारात पडलं तर. कसे वाटतात काकांच्या गप्पा गोड गोड? उदय कदम आले. शुभ सकाळ काका, स्वागत आहे, welcome. बघितलं का काका, दिसले का? फ्रेश काका, पॉवरफुल काका, एव्हरग्रीन काका. हो हो, काकांना हो म्हणायची सवय. बरेच नंतर काका तुम्ही हो म्हणतात ते हो. मी कधी कोणाला कोण म्हणलं ना काय काम करणार का, हो हो, नंदी बैलासारखं हो हो हो. <laughs> पाऊस पडणार का, हो, तसं. <coughs> त्यामुळे तुमच्यात पॉझिटिव्हनेस राहतो, कधी तोंडात नाही नसतं माझ्या. आमच्या घरचे म्हणतात ना, बघा तिकडे कसं चाललंय व्यायाम,
चालतं मग मी 10पर्यंत आल्यावर मग तिथं कुठं बसायचं मग?
बघा व्यायाम चाललाय. सगळे अबाव 40-45 प्लस आहेत सगळे बसलेत बघा.
हां, तेच म्हणालो.
8 लाईक झालेले आहेत. पूजाताईंनी आज खूप सपोर्ट केलं काकांना. हो, फूड क्लब पाय पूजा, खूप खूप सुंदर चॅनल आहे कुकिंगचा. आपला कॉमेडी आहे, पण आपल्याकडे कुकिंगवाले पण येतात, <laughs> डान्सिंगवाले येतात, शेतकरी चॅनलवाले, ॲग्रिकल्चरवाले येतात, शेतीपालन दादा, हो, सगळ्या प्रकारचे चॅनल येतात काकांकडे. हो, कॉमेडी पण काकांचे PRO आहे ना भरपूर, काका पब्लिक रिलेशन ऑफिसर होते ना, <laughs> त्यामुळे लोकांना कशी नाती जोडायची आणि कशी नाती टिकवायची ते आलं पाहिजे मित्रांनो तुम्हाला. कोण कधी उपयोगी येऊ शकतं सांगता येत नाही. हो, त्यामुळे सगळ्यांशी चांगलं वागा, चांगलं बोला, चांगली विचारधारणा ठेवा. श्री स्वामी समर्थ म्हणा. समोरच्यांनी नमस्कार केला तर नमस्कार करा, चमत्कार दाखवू नका. चमत्कार दाखवणारे लोक विचित्र असतात. हो, आपण चमत्कार, आविष्कार घडवा, चमत्कार दाखवू नका, आविष्कार. हा, आता आता वाचतो वाचतो मेसेज, जरा बसतो आता. काका किती किलोमीटर चाललेत माहिती का? 2-1.5 किलोमीटर झाले, 1.5 ते 2 किलोमीटर. कारण की एका मिनटाला, सॉरी, 1 किलोमीटर साधारण 5 मिनटाला 1 मिनटं, जवळजवळ मी 15-20 मिनटं चालतो, म्हणजे जवळजवळ 2 किलोमीटर चालून झालेलं आहे आपलं. हो, आता इथं बसूया.
आता वाचतो मित्र तुमचे मेसेज. शुभ सकाळ Uday Kadam, good morning, good morning. Vinayak दादांचं खूप छान वातावरण आहे काका. हो, खूप छान वातावरण आहे. प्रताप दादा आले आहेत, 9 नंबर लाईक डन केले. जय शिवराय. हो, तुमचं आमचं नाते काय. जय जिजाऊ, जय शिवराय. Welcome. शुभ सकाळ दादा, शुभ सकाळ. मस्त छान लाईव्ह दादा. हो, <laughs> काकांचा लाईव्ह छानच असतो. प्रताप दादा, प्रताप दादा, मी पण असंच बाहेर लाईव्ह घेतो, वॉकिंग टॉकिंग लाईव्ह पहिल्यापासून. प्रताप दादा आणि मी फार जुने सबस्क्रायबर आहोत. चला, आपलं वॉकिंग झालेलं आहे. तुम्हाला मस्तपैकी छान दाखवलं की नाही? सकाळी पक्ष्यांचा आवाज येतो, क्याव क्याव क्याव. हो, तरी आज संडे आहे, त्यामुळे आज बऱ्याच लोकांनी वॉकिंगला सुट्टी घेतात. श्री स्वामी समर्थ. उदय कदम दादा, कुठनं आहात तुम्ही? Welcome. Marathi one man show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुमचा चॅनल असेल तर माझ्या व्हिडिओला हे करा, कमेंट करा. तुमचा चॅनल असेल तुम्हाला सब रिटर्न करतो. रात्री 9 वाजून 5 मिनिटांना आपला लाईव्ह असतो. सर्व यूट्यूबर असतात तिथे. रात्री 9 वाजून 5 मिनिटाचा लाईव्हला या. गेले 6 महिने घेतो, फक्त गावाकडे गेलो की घेत नाही. बारामतीला मी जात असतो आमच्या दादांच्या गावाकडे व्हिडिओ काढायला छान छान. आमच्या चॅनल आहे दुसरा अजय.शिल्पा तिकडे. हो, आमचा फॅमिली चॅनल आहे. प्रताप दादा तुम्हाला जय शिवराय म्हणतात. उदय दादा. जय शिवराय, जय शिवराय. स्वागत आहे, welcome.